आज छत्रपती मुलांचे हायस्कूल भवानीनगर या विद्यालयाचा क्रीडा महोत्सव साजरा होत असताना तीन दिवस झाला, आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी छत्रपती कारखान्याची जी तालीम आहे त्या तालमीमध्ये आम्ही आज कुस्त्यांचा आखाडा भरवलेला आहे. तर त्या कुस्त्यांचा आखाडा व्यवस्थित पार पडावा यासाठी आम्हाला इथल्या वस्तादांनी मदत केली आणि काही ज्येष्ठ पैलवान आहेत त्यांनी मदत केली आणि आम्हाला लॉट्स पाडून दिले. आज आपण इथून पुढं कुस्त्यांचा आखाडा सुरू करत आहे.
आमच्या विद्यालयातील वार्षिक क्रीडा महोत्सवाअंतर्गत आज या ठिकाणी कुस्त्यांचा ज्या स्पर्धा आहेत त्या कुस्त्यांच्या स्पर्धा या ठिकाणी या छत्रपती तालमीमध्ये या ठिकाणी आम्ही आयोजित करतोय. तर याच्यामध्ये ज्या विविध गटामध्ये स्पर्धा होणार आहे त्या स्पर्धांचे सर्व पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. आजची ही जी स्पर्धा आहे ही अंतिम चाचणी विद्यार्थ्यांची या ठिकाणी आहे. आमच्या शाळेचं नाव पहिल्यापासून या कुस्ती स्पर्धेमध्ये अतिशय या शाळेचा नावलौकिक संपूर्ण तालुक्यामध्ये जिल्हा पातळीपर्यंत, राष्ट्रीय सॉरी विभाग पातळी असेल किंवा राज्य पातळी असेल इथपर्यंत आमच्या शाळेचे विद्यार्थी या कुस्ती स्पर्धेमध्ये चमकलेले आहेत आणि बरेचसे विद्यार्थी या तालमीमध्येच या ठिकाणी राहतात. या ठिकाणी रोजचा व्यायाम असेल किंवा त्यांच्या काही इथं कुस्त्यांच्या स्पर्धा असतील त्या इथले जे वस्ताद आहेत ते वस्ताद अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा सर्व सराव या ठिकाणी घेत असतात आणि म्हणूनच या सर्वांच्या मदतीनं आमच्या शाळेचं या कुस्ती स्पर्धेमध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक असलेलं आपल्याला दिसेल. आणि आज या ठिकाणी आम्ही वार्षिक क्रीडा महोत्सवांतर्गत शेवटचा जो टप्पा राहिलेला आहे कुस्तींचा तो आम्ही या ठिकाणी पूर्ण पार पाडतोय. आम्हाला जे काही या सर्व टीमनं सहकार्य केलेलं आहे त्या सहकार्याबद्दल मी शाळेचा प्राचार्य म्हणून सगळ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सर्व मुलांना कुस्त्या व्यवस्थित पार पाडण्यासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
शाळेचं नाव घ्या. श्री छत्रपती मुलांच्या
नमस्कार. आज आपल्या श्री छत्रपती हायस्कूल काटे भवानीनगर यांचा वार्षिक क्रीडा महोत्सव आपल्या भवानीनगर श्री छत्रपती तालमीमध्ये आज आयोजित केलेला आहे.
सोनवणे छत्रपती मुलांच्या हायस्कूल.
यासाठी आलेल्या सर्व शिक्षकांचं मी तालमीच्या वतीने, पैलवान मंडळींच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो आणि माझ्या सर्व पैलवान मित्रांना स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. हो.
दिसणार की.
झूम करतोय त्याला काढायचं तुम्ही राज्यात
हा आचार्य होता नाही काय तर
काटा.
नारळ फोडून प्रारंभ झालेला आहे.
ए अंगावर पडेल बघा त्या बसतोय माझ्या पाठीमागे. ही गुलदगड अंगावर पडेल.
हो, नारळाची कसरत.
या ठिकाणी आता ज्या तुमच्या आपल्या आंतरशालेय स्पर्धा होणार आहेत, तीन गटामध्ये या स्पर्धा या ठिकाणी होत आहेत. तर इथं जे सर्व वस्ताद आहेत या सर्वांनी मिळून या ठिकाणी तुम्हाला बक्षीस दिलेलं आहे. जवळजवळ बक्षिसाची रक्कम किती आहे? सोळाशे रुपये बक्षीस रक्कम आहे. तर प्रत्येक गटामध्ये जे दोन विद्यार्थी येणार आहेत त्यांना रोख स्वरूपामध्ये आजच या ठिकाणी तुम्हाला हे बक्षीस वितरण होणार आहे. तर हे जे बक्षीस तुम्हाला तुमच्यामध्ये एक वेगळी उत्साह निर्माण व्हावा म्हणून त्यांनी हे बक्षीस जाहीर केलेलं आहे. तर या बक्षिसाची रक्कम आपण सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं कुस्त्या या ठिकाणी करून चितपट कुस्ती झाल्याशिवाय कुणालाही बक्षीस या ठिकाणी दिलं जाणार नाही. कुस्ती ही चितपट झाली पाहिजे, लक्षात ठेवा. तसे इथं पंच म्हणून सर असतील, पवार सर आहेत, आपले देवकर सर आहेत, त्यानंतर ठोंबरे सर आहेत किंवा इथले वस्ताद आहेत, अशा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी इथं निकाली कुस्त्या होतील. तर सर्वांनी या ठिकाणी चांगल्या कुस्त्या करा. पहिल्या दुसऱ्या क्रमांकाला या ठिकाणी बक्षीस वितरण आजच या ठिकाणी होणार आहे. तर पुन्हा एकदा शाळेच्या वतीनं या सर्वांचं, या सर्व वस्ताद टीमचं पुन्हा एकदा हार्दिक असं आभार मी या ठिकाणी मानतो.
तर दुसऱ्या कुस्ती कुस्तीसाठी अथर्व संजय टकले आणि ओम मोहन शिंदे या दोघांनी नंतर तयार राहायचं.
तरी पहिली कुस्ती लागत आहे आणि चला.
ए, एक या मध्ये थांब थांब, दोन दोन मिनिट थांब.
पॉइंट घेईन त्याला. सरांना सर
थोडं पाठीमागे सरा, सरांना बसू द्या.
नाव सांग, नाव. ठोंबरे सर, ठोंबरे सर, ठोंबरे सर. आविष्कार सोनवणे, शिवराज जाधव करा.
संदीप लाव टायमिंग. संदीप टाइम लाव.
याच्या पुढच्याचं नाव पुकरा सर. अंग गरम करा लागेल.
अथर्व संजय टकले, ओम मोहन शिंदे.
आणि ओम मोहन शिंदे. चला रे, गरम व्हा.
दोन्ही पैलवान कसे बघा तोडीस तोड देणार आहेत.
ए उरका रे,
संदीप टायमिंग लक्ष राहून.
आणि दोन मिनिटाची कुस्ती आहे.
पुढचे पहिलवान गरम व्हा.
डाव करा की बाबा.
दोन मिनिटाच्या आत कुस्ती नाही झाली तर सोडवण्यात येणार आहे.
दोन मिनिटाची कुस्ती पोरांनो झाली पाहिजे आतापर्यंत.
नको नको.
तीस सेकंद शेवट.
शेवटची झाली कुस्ती, सोडा. नाव सांग तुझं. जाधव विजय.
जाधव विजय झालेला आहे.
दुसरी जोड्या पुढं. जाधव विजय जाऊ. तू ह्याच गटात आहे ना? ह्याच गटात आहे ना ह्यो? नाव अथर्व टकले,
चला, एक गट फायनल करा.
ओम शिंदे करा. माग लटायचं नाही रे, तू बी मागे सरू नको.
रोहन सोनवणे आणि विकास माचा.
अंग गरम करा पुढची.
चला रे, गरम व्हा.
ए हात धरून कुस्ती करा, कुस्ती करा पोरांनो. सोडा उठून, सोडा उठून, धरा.
काढा ते कालची टाका बस बंदच टाकायचं कनेर येत ना. हो हो, कनेर टाका.
शेवटचे तीस सेकंद.
तीस सेकंद राहिलेले आहे फक्त
ए उरका रे, ए धर लवकर.
आणि कुस्ती
दहा सेकंद शेवटचे.
दहा सेकंद राहिलेले आहेत लास्टचे.
Time up.
Time संपलेला आहे.
उठा, सोडा. तर आता एक पॉइंटवर कुस्ती, जी पहिल्यांदा धरून आणन तो विजय होणार. धरा चला,
पॉईंटवर लागलेली आहे परत.
झाला पॉइंट, विजय टकले विजय. टकले ना. पुढचा कोण आहे?